रक्षक निमज, संगमनेर वन उपवन विभाग. ही जी पिल्लं आढळून आली विलास दामोदर घुले यांच्या शेतामध्ये, ती साधारण 5 ते 7 दिवसाची असतील. त्यांना इथून मादीपासून दूर करणं पण तसं जिकरीचं आहे, कारण त्यांना त्याच्यापासून तोडलं तर त्यांच्या जीवाला धोका आहे.
मग नेमकी काय कारवाई करणार सर तुम्ही याच्यावर?
आणि सर, मी आता ते वरिष्ठांच्या कानावर घालून त्याच्यावर काय कारवाई करायची ते ठरवलं जाईल. कारण बऱ्याचदा पिल्लं इथून यायचं मादी चवताळण्याची भीती असते आणि मनुष्याला जीवितहानी होण्याची म्हणजे हल्ला होण्याची शक्यता असते. शक्यतो पिंजरा लावण्याचा प्रयत्न करू आपण आणि इथल्या पण लोकांचं मत जाणून घ्यावं लागेल मला, ऊसतोडीवाल्यांचं किंवा स्थानिक मालकांचं, त्याच्यानुसार कारवाई केली जाईल. कारण त्यांना आईपासनं तोडणं तसं तो धोक्याचा, असे बरेचसे उदाहरणं घडलेली आहेत की पिल्लं उचलून नेली की मादी चवताळून जाते किंवा मग परत त्या मादीपासून नेऊन ठेवावं लागतं, जिथं तिचा सहवास आहे. तो एक प्रयत्न करू आपण.
ऊस तोडीवाले सकाळी ऊस तोडायला आलो. ऊस तोडता तोडता आंध्रात, हा आंध्रात
अंधारात काहीतरी वाजल्यासारखं झालं, तर आम्ही परत रिटर्न थोडं मागं जाळ केला. जाळ केल्यानंतर आम्हाला अर्ध्या ऊस तोडताना लगेच आम्हाला आढळलं की पिल्ले तिथं लगेच दिसले आम्हाला ऊस तोडताना, की लगेच आम्ही मालकाला तुरंत फोन केला. मग मालक एक जाळी घेऊन आले. जाळी मग त्यांना असं तिथं ते जाळी ठेवली. जाळी ठेवल्यानंतर त्यांना ते पिल्लं लगेच त्या जाळीमध्ये जाऊन बसले.
पकडलं.
आम्ही त्या मालकाला सगळे मग मालकाने आणून त्या जाळीत उचलून एका सावलीत ठेवले. त्याला मी पाथर्डी तालुका, माझं मूळ गाव कोकिसपीर तांडा, माझं नाव आहे योगेश बबन राठोड आणि जिल्हा अहमदनगर, आणि मी ऊस तोडणी कामगार आहे
तुमचे नाव सांगा ना एकदा. यांचं.
आमचं चांगलं चांगलं.
आणि संगमनेर कारखाना अमृतनगर. आम्हाला.
आमच्या ऊसाच्या फळामध्ये आज जी वाघाची पिल्लं सापडली, त्याच्यामुळे आमच्यात खूप भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्याच्यामुळे मी वन अधिकाऱ्यांना अशी विनंती करतो की तिथं तात्काळ त्यांनी पिंजरा लावावा आणि या वाघांचा बंदोबस्त करावा, ही तातडीची मागणी आम्ही या निमित्ताने करत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.